मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेवक श्री सलीम मामा शेख आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ. गीता संजय जाधव यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांना कॅलेंडर भेट देण्याचा उपक्रम माजी नगरसेवक सलीम मामा शेख व सौ. गीता संजय जाधव यांच्या वतीने राबविण्यात आला. सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिर येथे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते साईबाबा चरणी प्रथम प्रत अर्पण करण्यात आली. श्री सलीम मामा शेख आणि सौ. गीता संजय जाधव हे दोघेही नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी प्रभाग क्रमांक 11 मधून मनसेच्या वतीने तयारी करीत आहेत. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या कॅलेंडरचे नागरिकांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. यावेळी संजय जाधव, जुनेद शेख, सचिन सिन्हा, अजहर शेख, देवा जाधव, सौ फरीदा मामी शेख, अनुप पुष्पनगतन, हेमंत नाईक, सागर नागरे, सौ योगिता भदाने, सौ रेखा शर्मा, सौ सुनंदा सोनवणे, सौ अलका तरटे, विजय उल्लारे, भूषण निकम, दिनेश मराठे यांच्यासह संजय जाधव यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित होता.
खरं तर गेल्या 6-7 वर्षापासून जाधव परिवार, शेख परिवार तर आहेच. गेल्या मामांचं खरं तर सांगायचं झालं तर गेल्या 20-30 वर्षांपासून ते कार्यरत आहे, पण त्यांना मी आत्ता जॉईन झाली आहे. म्हणून गेल्या 6-7 वर्षापासून दरवर्षीप्रमाणे कॅलेंडर वाटप म्हणजे दिनदर्शिका वाटपचे आज खरं तर या ठिकाणी प्रकाशन होतं. आणि सर्व नागरिकांना मी सांगू इच्छिते, तुमची लेक गीताताई जाधव उद्यापासून मी स्वतः तुमच्या घरी येऊन आशीर्वाद मागणार आहे. कृपया करून मला सर्वांनी मौल्यवान आशीर्वाद द्यावा, हीच मी तुम्हाला नम्र विनंती करते.
प्रेम जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज क्रिसमस असल्यामुळे आपण सर्वांना क्रिसमसच्या मी गीताताई जाधव आणि सलीम मामा शेख यांच्यातर्फे शुभेच्छा देतो.
आज 25 डिसेंबर रोजी आज आम्ही कॅलेंडर वाटण्याचा संकल्प केलेला आहे. हा फक्त कॅलेंडर नाही, आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि दर सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी सलीम मामा शेख आणि गीताताई जाधव हे आपल्या घरी कॅलेंडर घेऊन येणार, ते आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी येणार आहेत. तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की हेच प्रेम आमच्या मागे असू द्या. नक्कीच आम्ही तुमच्या प्रेमाला आणि विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. आणि जसं आम्ही अनेक वर्षापासून आपल्या सुखदुःखात आहोत, तसेच आम्ही आताही आणि पुढच्या अनेक वर्ष आपल्या सुखदुःखामध्ये आम्ही तुमच्या सोबत उभं असू. हे फक्त कॅलेंडर नाही, हे आमच्या शुभेच्छा आणि आपल्याबद्दलची आपुलकी आहे आणि नक्कीच आपण ते प्रेमाने स्वीकार करशाल ही अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघतोय सध्याच्या राजकारणात जो चिखल झालेला आहे, जे पक्षप्रवेश होत आहे, इकडचे लोक तिकडं, तिकडचे इकडं, या सगळ्या चिखल गाळामध्ये इथं प्रभाग क्रमांक 11मध्ये निष्ठेने काम करणारे आमचे सलीम मामा शेख असतील, संजय भाऊ जाधव आणि आमच्या वहिनी गीताताई जाधव अतिशय निष्ठेने या ठिकाणी या प्रभागामध्ये लोकांची सेवा करतात. सातत्याने लोक समाजोपयोगी उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात. वर्षभर नागरिकांच्या 365 दिवस आणि 24 तास संपर्कात असणारे हे दोन्ही आमच्या शिवसेना आणि मनसे महायुतीचे अधिकृतपणे उमेदवार या ठिकाणी असून अविरत सेवा करतात या प्रभागामध्ये. नागरिकांना आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने कॅलेंडर वाटपचा शुभारंभ या ठिकाणी झाला आहे. मी सर्व आपल्या प्रभाग क्रमांक 11तील नागरिकांना विनंती करतो की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे उमेदवार सलीम मामा शेख आणि गीताताई संजय जाधव यांच्या वतीने आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो की आपले शुभ आशीर्वाद या आमच्या प्रभागातील उमेदवारांच्या पाठीशी असू द्या आणि भरभरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान टाकून आपल्या प्रभागाचा विकास करूया, अशी एक मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूरकर जनतेला सांगण्यास आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे आजही आपलं कॅलेंडरचं उद्घाटन थाटामाटात झालं. दरवर्षी मी साध्यापणाने आपलं प्रकाशन करून आपल्या जनतेपर्यंत हे कॅलेंडर पोचवत असतो. हे कॅलेंडर दरवर्षी येतं हे जनतेला माहीत असतं. यावर्षी कॅलेंडर वाटण्यास थोडा उशीर झाला, परंतु ह्या कॅलेंडरमध्ये हे कॅलेंडर नसून एक सलीम मामा शेख आणि गीता जाधव, गीता संजय जाधव यांची याच्यात केलेली कारकिर्दी सर्व लिहिलेली आहे. कृपया मी जनतेला कॅलेंडर आल्यानंतर विनंती करतो की आपले 2 मिनटं दिवसभरातले बाजूला काढून याच्यात जे आम्ही केलेलं कार्य आहे आणि आमचं मनोगत आहे ते खूप मनापासून टाकलेलं आहे. याच्यात करोना काळात खरोखर केलेली मदत, आयसोलेशन सेंटर असो किंवा मामांनी रोज जनतेला दिलेलं जेवण असो, त्यावेळी इलेक्शन नव्हतं आणि नगरपालिकेचे कामं 50 कोटीचे असो किंवा 100 कोटींचे, तो निधी नगरपालिकाच देते. मी खरोखर जनतेला आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतो की याच्यात 5 वर्षात आम्ही काय काय कार्यक्रम करतो आहेत आणि काय काय कार्य स्वतः करतो आहेत याचा सगळा उल्लेख याच्यात दिलेलाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 11चे इच्छुक उमेदवार माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख व सामाजिक कार्यकर्त्या गीताताई संजय जाधव यांच्या दिनदर्शिका अनावरण प्रसंगी, प्रकाशन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, आज आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे गीताताई संजय जाधव असतील किंवा सलीम मामा शेख असतील, दरवर्षी हे लोक नागरिकांपर्यंत तिळगुळ वाटप असेल, दिनदर्शिका वाटप असेल, हे इलेक्शन आलं म्हणून करत नाही आहे. तर मागील 30 वर्षापासून सलीम मामा शेख, मागील 7-8 वर्षापासून गीताताई जाधव हे कुठलं इलेक्शन न बघता हे नेहमी करतात. तर नागरिकांनी हेच विचार ठेवावा की जो माणूस किंवा जे व्यक्ती आपल्या कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता, अशा माणसाच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं. आता अनेक लोक येतील, भूलतापा येतील, अनेक अनेक आमिष दाखवतील, पण आपण एक सुज्ञ नागरिक आहोत आणि सातपूर कॉलनीतली जनता जसं नक्कीच किंवा प्रभाग क्रमांक 11ची जनता नक्कीच सुज्ञ आहे, त्यांना माहिती बरोबर काय चूक काय, नक्कीच ते योग्य माणसाला निवडून आणतील व सातपूरचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लाडके सलीम मामा शेख आणि गीताताई जाधव यांनी आज नाताळानिमित्त कॅलेंडर वाटपचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यासाठी आमच्या मुक्ती महिला संस्था सर्व संचालकांना इथे आमंत्रित केलं. त्यासाठी सर्वात प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते आणि त्यानंतर त्यांना दोघांनाही खूप खूप संस्थेच्या वतीने आणि माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.